रामराम मंडळी, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, त्या बातम्या तर तुम्ही सगळे बघतातच. तर बर्डफ्लू आलेला आहे. शेतकऱ्याच्या मागं काहीतरी साडेसातीच आहे म्हणायचं. आता गेल्या वर्षी कोरोनामुळे शेतकऱ्याचं खूप नुकसान झालं, तुम्हाला तर माहिती. सगळ्या भाज्या फळं वगैरे सगळ्या रस्त्यावर फेकून द्यायची वेळ आली. आता हा बर्डफ्लू आलेला आहे. तर बर्ड फ्लूचं आता आपल्याला सगळी माहिती आपण घेणार आहेत. तर बर्डफ्लू नेमका आहे काय, त्याचे लक्षणं काय, कोणत्या कोंबड्याला होतो, किती लवकर होतो, औषध आहे का त्याच्यावर, हे सगळे प्रश्नाचे उत्तर आपण जाणून घेणार आहेत आज. तर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर चांगली गोष्ट आहे. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही, चुकून राहिलं आहे, त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. काय अडचण असली तर नक्कीच शेवटला कमेंट करा. तर मित्रांनो, मुद्दा काय आहे, तर आपलं सध्याचं जे व्हिडिओ असतात ते सगळे गावरान कोंबडी पालनावर असतात, हे तर तुम्हाला माहीतच आहे. तर गावरान कोंबडी पालनाला कितपत बर्ड फ्लूचा धोका आहे आणि त्या आपल्या पक्षापासून ज्या रोज आपल्या दारात खेळतात त्यांच्याकडून आपल्याला कितपत धोका आहे, हे सगळी माहिती आज आपण जाणून घेणार आहेत. तर मित्रांनो, ही माहिती जाणून घेताना आपल्याला बर्ड फ्लूचा सगळा इतिहास असणं माहीत असणं गरजेचं आहे. कोणत्याही गोष्टीची सुरुवात कुठून झाली हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं असतं. तर सुरुवातीला बर्डफ्लू, आता मी पहिल्यांदा त्याची थोडी माहिती देतो. बर्डफ्लू म्हणजे आहे तरी काय, हा पक्षामध्ये फक्त पसरणारा संसर्गजन्य रोग आहे. आता जसा कोरोना माणसामध्ये पसरत होता तसा हा पक्षामध्ये पसरणारा, ज जेणेकरून पक्षाच्या लाळेवाटे, पक्षाच्या डोळ्यावाटे किंवा पक्षातनं पंख जरी झडकले किंवा त्यांची विष्ठा ह्याच्यातून हा दुसऱ्या पक्ष्यांना पसरतो. आणि ह्याचा झपाट्यानं प प्रसार कशामुळे होतो, तर पक्षी इकडून तिकडे उडत राहतात, त्यामुळं ह्याचा जरा झपाट्याने थोडा प्रसार होतो. त्यामुळे सरकार लवकर तातडीने ह्याच्यावर निर्णय घ्यायला चालू करते. तर आपल्या इथं पण तसे निर्णय घेतलेले आहेत आणि काही राज्यामध्येच आढळलेला आहे बर्डफ्लू, त्यामुळे आपल्या इकडं सध्या काहीही भीती नाही. त्यामुळे पोल्ट्री फार्मवाल्यांनी काही घाबरायची गरज नाही. हे सगळ्या अफवा असतात आणि ह्याला आपले शेतकरीच बळी पडतो. तर मित्रांनो, आता हे बर्डफ्लू म्हणजे आता ह्याचा जो व्हायरस आहे तो एच फाईव्ह एन वन ह्या कॅटेगरीचा आहे बरं का. तर ह्याचं कसं असतं, आता एच म्हणजे काय, तर हॅमॅग्युलेटिन हे असतं आणि एन म्हणजे काय, न्यूरामिनिडीज. हे दोन वेगवेगळे विषाणू प्रोटीन ट्रेन्स आहेत. आता ह्याच्यामध्ये पण उपप्रकार आहेत भरपूर. आता एचमध्ये जवळपास अठरा प्रकार आहेत आणि एनमध्ये अकरा उपप्रकार आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी मी नक्कीच तुम्हाला गरज असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन. तसं कमेंटमध्ये सांगा, एकदम डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर काय अडचण नाही. तर आपल्या भारतात कसा आला बर्डफ्लू? तर दुसऱ्या देशात इटलीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा आला, काही जण म्हणते चीनमध्ये आला, त्याचं आपल्याला देणं घेणं नाही, तर जाऊ द्या. तर आपल्या भारतामध्ये सुरुवात कशी झाली? दोन हजार सहा साली पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये आपल्या बर्ड फ्लूची एंट्री झालेली. तर ती कुठं झाली? गुजरात सीमेवर असणारा आपलं नवापूर ह्या ठिकाणी पहिल्यांदा बर्ड फ्लूची नोंद झाली. त्यावेळेस एकसुद्धा आपल्यातला माणूस मेलेला नाही, एकासुद्धा माणसाला धोका नाही ह्याचा बर्ड फ्लूचा आहे, पण एक पण माणूस दगावलेला आणखी नोंद नाही. तर सरकारने त्यावेळेस काळजी म्हणून जवळपास पाच लाख अंडे नष्ट केले, अडीच लाख कोंबड्या मारल्या, ते ठीक आहे, पण शेतकऱ्याचं मरण येतं की लगेच भाव पडतात. तर त्यामुळे सगळ्यात जास्त तोटा जो होतो तो जे ब्रॉयलर आहे त्या कोंबड्यांना होतो आणि लागण पण सुरुवातीला त्यांनाच होते, त्यांची इम्युनिटी पॉवर कमी असते. त्यानंतर धोका म्हणलं तर डी पी कोंबड्याला, डी पी क्रॉसच्या, कारण की ते कण ते पण काय आहे संक्रमित केलेलं आहे सगळं, एकमेकाला संकर संकरित केल्यामुळं ते प्रतिकारशक्ती कमी असते. चार नंबरला म्हणलं तर हे गिरिराज, वनराज जे दुसऱ्या कॅटेगरी आहेत, ग्रामप्रिया झालं, कावेरी झालं, ह्यांना धोका आहे. आणि सगळ्यात शेवटी धोका म्हणलं तर आपल्या गावरान कोंबडी पालनाला आहे. त्यामुळं काय घाबरायची गरज नाही. आपले जो पक्षी आहे तो रानटी पक्षी आहे, प्रतिकारशक्ती मजबूत असते आपल्या पक्ष्यांची, आपलं खाद्य पण तसंच असतं, त्यामुळं काही घाबरायची गरज नाही. हे स्पष्ट सांगतो मी की बर्ड फ्लूचे आता लक्षणं वगैरे आपल्याला काळजी घेणं तर गरजेचं आहेच. आपले पक्षी मोप एकदम प्रतिकारशक्ती चांगली आहे, तरी पण बर्ड फ्लूचं एका दिवस कुठून आला प्रसार झाला, आता कावळ्यापासून प्रसार होऊ शकतो, इकडून होऊ शकतो, तिकडून होऊ शकतो. तर त्याचे लक्षणं काय असतात? तर त्याला जवळपास जे कोरोनाचे लक्षण होते, सर्दी, ताप, घशामध्ये खवखव, हे अशाच गोष्टी असतात. आणि पित्ताचा वा कफचा ह्या दोन्हीचा त्रास होतो आणि त्यातून निमोनिया होण्याची शक्यता असते. तर ह्या गोष्टी उद्भवू शकतात. तर आपल्याला फक्त काळजी घ्यायची, हे असं काय जाणवलं तर आपण लगेच सावध व्हायचं, दुसरं काय नाही. तर मित्रांनो, आता बर्ड फ्लूवर काय औषध आहे का हे जाणून घ्यायचं आपल्याला. तर औषध आहे त्याच्या बरं का, त्यामुळेच जवळपास त्याला आता टॅमीफ्लूचं गोळ्या म्हणतात. टॅमीफ्लूच्या गोळ्यानं जवळपास बर्डफ्लू व्यवस्थित नीट होतोच बरं का. याशिवाय रेलेन्झा, रॅपिवॅप ह्यासुद्धा गोळ्या आहेत, पण ह्या सगळ्या डॉक्टराच्या सल्ल्याशिवाय तुम्ही घेऊ नये हे असं मला वाटतं. तर मित्रांनो, आता ही आपण फक्त शेतकऱ्याचा ह्या पक्षाची संबंध असतो किंवा पोल्ट्री फार्म ज्यांचे आहेत त्यांचा, तर त्यांनाच लवकरात लवकर बर्डफ्लू होऊ शकतो. पण जे चिकन खातात त्यांना बिलकुलही धोका नाही ह्याच्यापासून, सरकारनं पण जाहीर केलेलं आहे.
फक्त चांगल्या प्रकारे शिजवून खायचं. आता ही भारतीय संस्कृती आहे, भारतामध्ये कोणताही पदार्थ चांगल्या प्रकारे शिजवून खाल्ला जातो. हे आपली संस्कृती असल्यामुळे आपल्या सहसा लवकर आजार होत नाहीत, ही चांगली गोष्ट आहे. आणि शेतकऱ्यांची पण आपल्या इकडे प्रतिकारशक्ती चांगली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना पण लवकर हे आजार पकडू शकत नाहीत. तरी पण आपण काळजी घेणं गरजेचं आहे बरं का. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून कळवा. तुमच्या फायदेशीर वाटला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि काही बी झालं तरी आपण काळजी घेणं आपलं तात्पर्य आहे. आपल्या गावरान कोंबड्याला त्यापासून काहीही लवकर धोका नाही आहे, पण तरी पण काही जर आढळून आलं तर आपण आता दवाखान्याशी संबंध साधा, संपर्क साधा किंवा दवाखान्याशी संपर्क साधू शकत नसाल तर तुमच्याजवळ जर मृत अवस्थेत काही पक्षी वगैरे आढळले तर स सरळ पोलीस स्टेशनला फोन करा. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि काही जर प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत राम राम.